जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 9. या अभंगामध्ये प्रभू रामरायांची स्तुती करत रामराया वाचून हे आयुष्य कसे निरर्थक आहे याची ग्वाही समर्थ मनुष्य प्राण्यांना देत आहेत. रामा तुझ्या स्वामीपणे मानी ब्रह्मांड ठेंगणे, तुझवीन कोण जाणे अंतरामुचे तुझवीन मज माया, नाही नाही रामराया आम्हा अनाथा कासया, उपेक्षेसी तुझ समुदाय दासांचा, परी आम्हा स्वामी कैसा तुझ्यासाठी जीवलगांचा, संग सोडिला रघुनाथ मुद्दल हेची माझे भांडवल. samartha ramdas स्वामी या अभंगामध्ये मनुष्य प्राण्याला आटोकाट समजावण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपल्या अंतरंगातील ज्या ज्या काही भावना आहेत त्या एका प्रभू रामचंद्राशिवाय कोणीही जाणू शकत नाही. त्यामुळे एका प्रभू रामचंद्राशिवाय दुसरे कोणावरही मनापासून माया करावी अशी वाटत नाही. रघुनाथासारखा स्वामी मिळाल्यामुळे हे ब्रह्मांड ठेंगणे वाटत आहे. असे सर्व असताना प्रभू रामचंद्राने एकनिष्ठ भक्ताची उपेक्षा करू नये अशी विनंती करत आहेत. आपण प्रभू रामरायाची प्राप्ती व्हावी म्हणून जीवलग असलेल्या व्यक्तींचा त्याग केलेला आहे. आपले भांडवल फक्त रामाची सगुण भक्ती हेच आहे. रामदासाचा मोठा समुदाय श्रीरामाच्या भोवताली आहे, परंतु भक्तांना श्रीराम हे एकटेच स्वामी आहेत. प्रभू रामचंद्रांनी आम्हा दासांवर भवसागर तरुण जाणेकरिता कृपा करावी अशी विनवणी समर्थ प्रभू रामरायांना करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय जय रघुवीर समर्थ.